नाशिक पश्चिम विधानसभेच्या आमदार सौ सीमाताई हिरे यांनी प्रभाग क्रमांक 28 मधील गंगेश्वर रेसिडेन्सी परिसरामध्ये रस्ते काँक्रिटीकरण करणे या कामाचा शुभारंभ केला. यावेळी आयोजकांकडून त्यांचं भव्य स्वागत करण्यात आलं, तर अनेक ठिकाणी महिलांनी त्यांचं औक्षण देखील केलं. सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. नाशिक पश्चिम विधानसभेच्या लोकप्रिय कार्यसम्राट आमदार सौ सीमाताई महेशजी हिरे यांनी प्रभाग क्रमांक 28 मधील गंगेश्वर रेसिडेन्सी परिसरामध्ये रस्ते काँक्रिटीकरण करणे या कामाचा शुभारंभ केला. यावेळी आयोजकांकडून ढोल ताशे लावून भव्य असं स्वागत करण्यात आलं. यावेळी महिलांनी जागोजागी त्यांचं औक्षण करून भव्य स्वागत केलंय. स्थानिक रहिवाशांच्या मागणीनुसार आमदार सौ सीमाताई महेशजी हिरे यांनी आमदार निधी देऊन संपूर्ण परिसरामध्ये रस्ते काँक्रिटीकरण करणे यासाठी मोठा हातभार लावलाय. सीमाताई हिरे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून आणि कुदळ मारून या ठिकाणी कामाचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी आयोजकांकडून आलेल्या सर्व मान्यवरांचे शाल पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. याप्रसंगी नाशिक पश्चिम मतदारसंघाच्या लोकप्रिय आमदार सौ सीमाताई महेशजी हिरे, भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्र प्रदेश प्रवक्ते श्री अजितदादा चव्हाण तसेच भाजप ज्येष्ठ नेते श्री महेशभाऊ हिरे तसेच प्रभाग क्रमांक 28च्या माजी नगरसेविका सौ प्रतिभाताई पवार तसेच भाजपचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब पाटील, मंडल अध्यक्ष डॉक्टर वैभव महाले, आदित्य दोंदे, अमोल पाटील, रश्मी हिरे तसेच सुशील नाईक, अशोक पवार, डॉक्टर विनय मोगल, मकरंद वाघ, त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि परिसरामधील महिला बंधू भगिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. अत्यंत ज्वलंत असा प्रश्न गंगेश्वर रेसिडेन्सीच्या नागरिकांचा मार्गी लागला, त्यामुळे त्यांनी आमदार सीमाताई हिरे यांचे मनपूर्वक आभार मानलेत.
संघपूर्ती आता इतक्या महिलांचं म्हणजे खरं तर भाऊ या मतदारसंघामध्ये आपल्या महिला राजेच आहे. ताई महिला आमदार आहेत. मी जिथे जातो तिथे प्रत्येक कार्यक्रमामध्ये ताईंच्या प्रचाराकरता सुद्धा फिरत असताना मी बघितलं की महिलांचा इतका मोठा पाठिंबा असलेल्या महाराष्ट्रामधल्या मोजक्या नेत्यांपैकी एक सीमाताई आहे. त्यामुळे डॉक्टर या मतदारसंघापुरती आपण लाडका भाऊ योजना राबवायला काही हरकत नाही. त्याचा पहिला लाभार्थी मीच आहे, कारण ताईंचा भाऊ आहे. नवरा बायकोच्या मध्ये बसण्याचा मान हा मेवण्यालाच असतो आणि आज माझ्यापासून या मतदारसंघामध्ये आता हो आणि
ज्वलंत समस्या होती आणि त्यांनी वेळोवेळी अनेक ठिकाणी पाठपुरावा केला, मात्र त्या पाठपुराव्याला त्यांना कुठल्याही प्रकारचं यश येत नव्हतं. मात्र इथे प्रतिभाताई असतील, त्याचप्रमाणे आमचा सगळ्यांचा युवा साथीदार जो नेहमीच धडाडीने परिसरात काम करतो असा आदित्य असेल, आणि काही काळात मी पण या ठिकाणी येऊन गेलो, त्यानिमित्ताने पाहणी झाली आणि विधानसभेच्या अगोदर आपण सर्वांनी या ठिकाणी सीमाताईंना आणि आम्हाला बोलवून याची तुम्ही एक आम्हाला माहिती दिली आणि त्याच वेळेस सीमाताईंनी तुम्हाला शब्द दिला होता की विधानसभेचं इलेक्शन झाल्यानंतर या कामाचा आम्ही भूमिपूजन करून शुभारंभ करू आणि दिलेल्या शब्दाला जागणारं नेतृत्व आणि विकासाचा चेहरा म्हणजेच आमच्या आमदार ताई आहेत. आणि
आपण सगळ्यांना आश्वासन दिलं होतं की या विधानसभेला निवडून आल्यानंतर निश्चितच आपल्या परिसरातले सर्व रस्ते हे कॉन्क्रीटकरण करू आणि दिलेल्या शब्दाला खरं तर आज मूर्त स्वरूप आलेलं आहे. तुम्ही सगळ्यांनी विधानसभेत मतदान केल्यामुळे खरं तर आपल्याला ही संधी मिळालेली आहे. तुम्ही सर्वांनी मोठ्या मताधिक्याने निवडून दिलं आणि आपल्याला आज इथे त्यामुळे निधी मिळून हा रस्ता पूर्ण सोसायटीचा कॉन्क्रीटकरण होत आहे. येतानाच आम्ही बघितलं की मोठ्या प्रमाणात खड्डे असेल, चिखल असेल किंवा आपल्याही आधी बऱ्याच तक्रारी होत्या की ज्येष्ठ नागरिकांना चालायला अडचण आहे, शाळेतल्या मुलांना जायला मोठी अडचण होते आहे आणि त्यामुळे सगळ्यांचा खूप मोठा प्रश्न या सोसायटीमध्ये होता. मला वाटतं रस्ते कॉन्क्रीट झाल्यानंतर आपल्याला 25 वर्ष परत या रस्त्यांकडे बघायची गरज पडणार नाही. डांबरीकरण केल्या.
किरण आहेर, सी 24 तास, नाशिक. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.